बाळा, असं काय त्या पोरात, त्याच्यासाठी तू तुझ्या मायबापाच्या विरोधात जाऊ राहिली?
तुम्हाला काय समजतं प्रेमाचं?
बेटा, आम्ही बी 10-10 लफडे केले, पण असे घर लोक नाही आणले. वा रे वा डॅडी, मी नुसते एका पूर्ण डोळा मारत तुम्ही उलट टांगून मारलं होतं. ज्या पोरी शिकून लग्न करत नव्हतं त्या पोरी शिंग मग लग्न लावून दिलं. तुम्ही मस्त जवानीत लफडे करेले. तुला इथं मार खायचा आहे का? ते असंच राहतं, जे पोरग चांगलं राहतं त्याच्या बापाला लय कांड करत राहते, आणि जो बाप लय चांगला राहतो त्याच्या पोराचे लय लफडे राहते. मुकाबाई जरसा घरच्यावर पाय तो इकडे. अरे बाळा, तो माय बाबाकडे पाय.
रोज पाहिजे.
अरे बेटा, घराची इज्जत तो हातात आहे.
वा रे वा जमाना, घराची इज्जत माझ्या हातात आहे आणि घराची प्रॉपर्टी माझ्या भावाच्या हातात आहे.
तुला काय पाहिजे सांग ना तू.
मला माझ्या आशिक संगच लग्न कर नाही.
इतकी काय डोक्याची वरची तू का समजून सांगू राहिलो, समजू राहिली का?
तू कोण आहे मला शिकवणार? तू तुझं घर सांभाळला, तो पोराला लग्न वर बायानी सोडले.
अशा आवल्या ती कंडम मध्ये बांधूनच फेकून द्यायला पाहिजे.
तू तुझं घर सांभाळ, मला नको शिकू.
ए जिपरे, माझ्या बापाला एक शब्द बोलले धरून सापटीन.
तुझ्या बापाला तुझ्या लपडून दिसत चालला मला ज्ञान शिकवायला.
ए चिरकुट चाटे, कुठे लपडे केले यानं?
कॅशन पर बाबाच्या सुना संग लपडे याचं.
म्हणूनच म्हणलं ह्यो हरामखोर आमच्या घरापाशी कस काय चकरा मारतो. ओ म्हातारा, तसा दिसलो मी तुम्हाला? अरे तुमचं सगळं खानदानच तसं आहे. हेलो AI, माँ के गुस्से को कैसे शांत करे?
माँ के गुस्से को शांत करने के लिए कुछ बातें ध्यान में रखी जा सकती हैं। सबसे पहले धैर्य रखें और उनकी बातों को ध्यान से सुनें। उन्हें ये महसूस कराएं कि आप उनकी भावनाओं को समझते हैं।
भाई कोई शॉर्टकट बताओ.
भाई, माँ का गुस्सा जल्दी शांत करने के लिए माँ का मार खा ले।
बाबा, आजकाल या फोनला लय रिकामे काम वाढले.
अरे चिठ्ठ्याचाच काळ चांगला होता.
ओ बाबा, फोनमुळे आपल्याला घरी बसल्या बसल्या सगळी माहिती होती.
फोनमुळं लफडे बी वाढले ना.
हई राहुलिया हराम कोरा, हे कोणत्या पुरुषाने चुम्मासाठी करू आला तू? मी काय केलं? हे पाव बाबा.
नातू, मला वाटलं नव्हतं तू इतका मोक्कार आहे.
कोणता फोटो दाखवा. हे पाय. अहो यो फेक फोटो आहे, AI ना बनवेल डीप फेक फोटो यो. म्हणजे आम्ही येडे आहे का? मनगडा शंभर पुसतो का आम्ही? ओ या फोटो खाली नीट पा, बारीक अक्षरात लिहिलेले AI generated image. AI कोण आहे AI? AI हे आपले फेक फोटो व्हिडिओ बनवू शकतं आणि आपल्याला काय याची माहिती देऊ शकतं. घुमू नको बापू, श्याम्यान पाठवलं मला ह्यो फोटो. त्याला येऊ द्या फक्त, मग समजेल तुम्हाला खरं. बाबा आडम तडम नशीब पाहून घ्या, 2026 कसं जाणार आहे जाणून घ्या. ए राहुल चाल, आपलं 2026 कसं जाणार आहे पाहू. श्याम्या एका चादरड्यानं म्हणेल होतं 26 में तो दुनिया खतम है. अरे ते 3026 बी असू शकतं ना. आडम तडम बाबाचा शब्द खोटा कधी ठरणार नाही. एकदा हात दाखवून पहा, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा पाहू तर खरी काय म्हणते तर. बर चाल मग. बाबा मग 2026 कसं जाईन सांगा ना. बाळा नाव काय तो? राहुल. बेटा तुझी रास तूळ आहे, तुझा आवडता पदार्थ गुळ आहे.
हो बाबा, खरंय. बेटा, तुझा जन्म कुठे झालता?
धरतीवर.
लोक आबाळात पैदा होत, कोणत्या गावात झालता ते सांग.
मामाच्या गावाला.
बच्चा, जसं की मी माझ्या अंतर्दृष्टीने पाहू शकतो, तो एक ग्रहमान उलटी फिरेले. तुही भावकी 12ची आहे, गावकी 13ची आहे आणि पाहुणे 100चे आहे.
खरंय बाबा, खरंय.
तू चांगले काम करायला जातो पण बोकांडी येते.
हो बाबा.
बाप तुला काळ्या पाण्यात पाहतो, बायको तुझी डोक्याच्या वरची आहे.
खरंय बाबा, पण हे 2026 कसं जाईल मग?
2026 पनोती येतो यासाठी. चांगले काम करायला असून उलट होईन, दुसऱ्याचं लफडं गळ्यात येईन.
हं?
घर बसले आपत येईन. होईन असं कधी घडेल नसन तसं. बोट लावलं की पोट येईन, करून जाईन गाव, तोयावर येईन नाव.